Kulgaon Badlapur नगरपालिका निवडणुका आता अगदी जवळ येऊन ठेपल्या आहेत. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांमध्ये वेगवेगळा संघर्ष बघायला मिळत आहे. यामध्ये महायुतीमध्ये असलेल्या भाजपा आणि शिवसेना शिंदे गटात देखील संघर्ष विकोपाला गेले असल्याचे चित्र बघायला मिळत आहे. आपसातील मतभेद विकोपाला जाऊन दोन्ही बाजूंनी अगदी वैयक्तिक खालच्या थराला जाऊन टीका टिप्पणी केली जात आहे. मागे झालेल्या विधानसभा निवडणुकीपासून मतभेदातून मित्रपक्ष असलेल्या भाजप शिवसेनेमध्ये खडाजंगी सुरू आहे. सध्या भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी शिवसेनेत तर शिवसेनेचे पदाधिकारी भारतीय जनता पक्षात घेण्याची स्पर्धा या दोन्ही पक्षात सुरू आहे. शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी बदलापूरमध्ये भाजपाबरोबर युती होणार नसल्याचे संकेत देऊन खेळ तुम्ही सुरू केला, संपवणार आम्ही, अशा प्रकारचा इशारा भाजपला दिला आहे. तर भारतीय जनता पक्षाकडून देखील तुम्ही कितीही खेळ करा किंवा संपवा, खेळाचा अंत सत्याच्या आणि जनसेवेच्या आधारावर होणार, अशा प्रकारची बॅनरबाजी करत शिवसेना अर्थात वामन म्हात्रे यांना प्रतिउत्तर दिले आहे. आता प्रत्यक्ष निवडणुकीत या सर्व गोष्टींचा काय परिणाम होतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. Lokpalak news, Badlapur.